नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. भाजपचे ज्येष्ठ नेते बळवंतराव ढोबळे यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त ऐकून अतिशय दुःख झाले असे म्हणत नितीन गडकरी यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. हे बोलत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू देखील आले होते. जनसंघापासून संघर्ष करत पक्षाचे काम तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे कार्य बळवंतराव यांनी केले. ते विचारार्थी प्रती एकनिष्ठ होते. समाजाच्या प्रगतीची त्यांना तळमळ होती. त्यांच्या निधनाने आम्ही संघटनेतील मार्गदर्शक गमावले आहे, अशा प्रकारचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. जय महाराष्ट्र.